तुमचं पहिल्यांदा तुमच्या यूट्यूब चॅनलचं धन्यवाद देतो मी की तुम्ही माझ्या ऑफिसला येऊन बजेटवर एक छोटासा इंटरव्ह्यू आणि माहिती तुम्ही घेतात आहे आणि तुमच्या माध्यमातून तो जनतेच्या समोर जाईल अशी मला अपेक्षा आहे. आपण प्रश्न विचारला की बजेट आलेलं आहे. माझा या विषयावरचा अभ्यास गेली 40 वर्ष CA असल्यामुळे कुठे ना कुठे बजेटवर आणि या सगळ्या गोष्टींवर आम्ही अभ्यास करत असतो किंवा चर्चा करत असतो. भारताची घटना जी लिहिल्या गेली आहे त्या घटनेचं पूर्ती करण्यासाठी पैशाची गरज पडते आणि त्याला आर्थिक नियोजन करण्यासाठी हे बजेट तयार झालेलं आहे. बजेटमध्ये साधारण दोन बाजू असतात, एक आय म्हणजे इन्कम रिसीट्स आणि एक असतं व्यय म्हणजे एक्सपेंडिचर. आपला भारत आजच्या डेटला 140 करोड लोकसंख्येचा देश आहे आणि हे साधारण 50 लाख करोडचं बजेट, ज्याच्यात 50 लाख करोडचं बजेट आलेलं आहे. मला इथे सांगावंसं असं वाटतं की या देशामध्ये मी ज्यावेळी अभ्यास करत होतो ॲग्रिकल्चर या विषयावर, त्यावेळी हा कृषीप्रधान देश आहे असं म्हटलं जातं आहे, आजही तेच म्हटलं जातं. आणि साधारण 12 करोड शेतकरी आहेत या देशात, कुटुंब शेतकऱ्यांचे, म्हणजे 60 करोड जनता साधारण शेतकरी आणि त्या व्यवसायात गुंतलेली मंडळी आहे, त्याचा परिवार आणि त्याला सहाय्य करणारे. तर आपण जर अभ्यास केला, साधारण मी ज्या क्षेत्रात राहतो ते विदर्भ आहे. आम्ही विदर्भाच्या चळवळीतले लोक आहोत आणि शेतकऱ्यांचा सुद्धा आम्हाला वाटतं की या देशातला शेतकरी आपल्याला अन्नधान्य बनवणारा किंवा प्रोड्यूस करणारा तो शेतकरी आहे आणि तो हा फार इम्पॉर्टंट घटक आहे. मी ज्या भागात राहतो तो 11 जिल्हे असलेला विदर्भ, इथे एक पिटिशन चालू आहे कोर्टात. त्या पिटिशनमध्ये असं म्हटलं आहे की आपल्या इथे जेवढे इरिगेशनचे प्रोजेक्ट आहे साधारण त्याला 1 लाख करोड रुपयाचा इन्व्हेस्टमेंट करावं लागते. त्याच्यातनं साधारण 36 लाख लोकांना काम मिळेल. आता परवा गडचिरोलीला एक मोठा प्रोजेक्ट आलेला आहे लॉईड स्टीलच्या नावाने, आणि त्याच्यात ते अरबो रुपयाची इन्व्हेस्टमेंट होत आहे, पण त्यातनं एवढे जॉब्स क्रिएट होणार नाही. आणि मोदी सरकार जेव्हा आलं 2014मध्ये, त्यावेळी आपल्याला माहिती असेल की अण्णा हजारेची एक चळवळ त्यावेळी चालू होती भ्रष्टाचाराच्या विरुद्ध, आणि त्या भ्रष्टाचाराच्या चळवळीत भारतीय जनता पार्टीचे अरुण जेटली, सुषमा स्वराज, किरण बेदी या सगळ्या त्या अरविंद केजरीवाल आणि त्यांच्या कंपनीबरोबर त्या डायसवर बसल्या होते. ते रामदेव बाबाही आले होते. आणि त्या चळवळीचं निष्पन्न असं झालं की आप सरकार दिल्लीमध्ये बनलं आणि भारतीय जनता पार्टी मोदीच्या नेतृत्वात 2014मध्ये देशामध्ये निवडून आला. आणि आज तक म्हणजे 2025मध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. पण जेव्हा घरातलं खर्चाचा विचार करतो, ते घरातलं बजेट असतं, ते सामान्य माणसाचं दृष्टीने मी बोलतोय की ते घरातलं बजेट आणि देशाचं बजेट याच्यात काही फार मोठा अंतर नाही. हा बजेट हा शब्द वापरून ते क्लिष्ट पद्धतीने ते मांडल्या जातात आणि ते समजून घ्यायला लोकांची क्षमता नाही म्हणा किंवा त्यांचा इंटरेस्ट नाही. पण एक फायनान्शियल एक्सपर्ट म्हणून आम्हाला त्या विषयाचा अभ्यास करावा लागतो आणि आम्ही ज्या राज्याची वेगळ्या राज्याची मागणी करतोय ती का करतोय, त्या बजेटचा आमचा त्यामुळे संबंध येतो. आपल्या देशाची पॉप्युलेशन मागे सांगितल्याप्रमाणे 140 करोड आहे आणि 50 लाख करोडचं बजेट आहे. म्हणजे 140 करोडला नी 50 लाख करोडला भागितलं तर तुम्हाला पर कॅपिटा म्हणजे पर पर्सन किती रुपये अवेलेबल आहे ते लक्षात येईल. जवाहरलाल नेहरूंनी 1960मध्ये ज्या नागपूरला विश्वेश्वरय्या रिजनल इंजिनिअरिंग कॉलेज आहे ते विश्वेश्वरय्यांनी नदी जोड प्रकल्प आणला होता. त्यांनी त्याच्यावर लोकसभेमध्ये ते प्रकल्प सबमिट झाला, पण आज तागत त्याच्यावर अजूनही सुरुवात झालेली नाही. बिहार, उत्तर प्रदेश, आसाम, वेस्ट बेंगॉल हे असे प्रदेश आहे की तिथे नद्यांचा मोठा व्याप आहे. आज कुंभमेळा जिथे चालू आहे उत्तर प्रदेश, 3 नद्यांचा तिथे संगम आहे, त्रिवेणी संगम म्हणतात. आणि आजच मोदी तिथे प्रयागराजला त्यांनी ते नदीचं दर्शन केलं आणि त्याच्यात डुबकी घेतली.
तर ह्या नद्यांचं जे जोड प्रकल्प जवाहरलाल नेहरूंनी त्यावेळी म्हटलं होतं की ह्या नद्या आपण जोडल्या तर चायनामध्ये ह्या नद्या जोडण्यात आल्या आणि त्यामुळे चायनाचं इन्कम नद्या जोड्यांचं नंतर आपोआप वाढलं. तुम्ही बघाल की साधारण माझ्या अंदाजाप्रमाणे जो GDPचा ग्रोथ रेट 6.4% राहील असं म्हटलं जात आहे, तर नद्या जर ह्या जोड प्रकल्प हातात घेतला सरकारने तर 2% काही न करता GDP वाढेल, त्याचा पर्सेंटेज रेट वाढेल असं माझं मत आहे. आता आपण बाकीच्या बाजू बजेटमधल्या ज्या असतात तर दरवर्षी बजेट येतात. मला आठवतं की या देशामध्ये करोनाचा काळ आला होता आणि सरकारने आपल्याला सांगितलं की तुम्ही घरात बसा, कोणालाही बाहेर जायची व्यवस्था नव्हती. त्यावेळी बजेटमध्ये तुम्हाला आठवत असेल तर सांगतो की पेट्रोल आणि डिझेल याच्यावर सडनली टॅक्स वाढवला, ज्याला आपण व्हॅट म्हणतो, तो वाढवला आणि पूर्ण सरकार त्या पेट्रोलच्या टॅक्सवर, कारण केंद्र सरकार चालवायचं तर मंत्र्यांचा खर्च, त्या पार्लमेंटचा खर्च. तुम्हाला दोन व्यक्ती अशा आहेत की त्याच्या खर्चाबद्दल तुम्ही प्रश्न विचारत नाहीत, तो आहे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती. याच्या खर्चाबद्दल तुम्हाला कोणालाही प्रश्न करता येत नाही. तर या सगळ्यांचा खर्च, पार्लमेंटचा खर्च, पार्लमेंटच्या मेंबरचा भत्ते, या GST value added tax petrol आणि डिझेलच्या माध्यमातून तो आला, त्याच्यावर हे सरकार चाललं. त्यानंतर कोरोनावर अनेक लोकांचं त्याच्यात धंदे बुडले आणि नंतर मग मोदी सरकारने सांगितलं की आम्ही कोरोनावर मात केली. त्यावेळी महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेचं सरकार होतं, त्यांनी आपली पाठ थोपटून घेतली की आम्ही कोरोनामध्ये चांगलं नियंत्रण केलं. या देशाचा 140 करोड लोकांचं जर आम्हाला खरंच काही चांगलं व्हावं असं वाटत असेल तर ह्या 2024चे जे बजेट, 25चं बजेट 1 फेब्रुवारी आलं, त्या बजेटमध्ये अनेक याच्या अगोदरच्या बजेटच्या वर ते बजेट आहे. म्हणजे आम्ही बिल्डिंग इतक्या वर्षाची जी बिल्डिंग बांधलेली आहे आम्ही, त्याला आपण इतक्या वर्षाच्या बजेटमध्ये जी काही बांधकाम आपण बिल्डिंग, त्याला बिल्डिंग म्हणू, आणि त्याच्यावर आता ही नवीन बजेट आल्यामुळे त्या बजेटचा काय परिणाम त्या अगोदरच्या प्लॅनिंग किंवा अगोदरचं जे काही आम्ही डोक्यात घेतलं होतं, सरकारने मान्य केलं होतं की हे असं करायचं, आम्हाला हे करायचं आहे, ते करायचं आहे, त्याच्यावर ह्या बजेटचा त्याच लाईननी बजेट जाईल.
तर ह्या देशामध्ये जवाहरलाल नेहरूंनी ज्यावेळी भेल आणि सेलचे मोठे प्रोजेक्ट्स या देशामध्ये आणले, तर त्यावेळी एका दिवशी 1 लाख लोकांना नोकऱ्या लागल्या होत्या. तर आज मोदी सरकारवर अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की हे सरकार नोकऱ्या देण्यासाठी फेल झालेलं आहे आणि त्यामुळे क्रिमिनल्स आणि घरामध्ये वाद आणि बाहेर लोकांमध्ये वाद, नोकऱ्या नसल्यामुळे नवीन ग्रॅज्युएट्स आणि इंजिनियर्स बाकी लोकांना काम नसल्यामुळे वादविवाद वाढतो आहे. आणि याच्यावर सरकारने, काँग्रेस सरकारने आम्ही 8,500 रुपये महिना देऊ असं म्हटलं होतं, पण भाजप सरकारने आता ते जे महाराष्ट्र सरकारमध्ये इलेक्शन झालं त्यांनी 2100 रुपये, मला वाटतं 2100 रुपये महिना, 1500 रुपये आणि आता 2100 रुपये देणार असं महिलांसाठी बजेटमध्ये त्यांनी आपल्या महाराष्ट्र सरकारच्या बजेटमध्ये केलं. पण ह्या सगळ्या घोळामध्ये जे काही आमचे समस्या आहेत जुन्या, ज्या विदर्भातल्या समस्या आहेत, तर रोज 3 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे, 3 ते 4 शेतकरी रोज आत्महत्या करतात आहे. मराठवाड्यामध्ये आता आत्महत्या चालू झाल्या आहे, उत्तर प्रदेशामध्येही ते प्रॉब्लेम चालू झालेले आहे. आणि मला सांगायचं असं आहे की ते जे कुंभमेळावा घेतल्यामुळे इन्कम वाढेल, तर ते एक रिलिजियस टुरिझम आहे, त्याच्यावर पोट भरता येणार नाही. काही लोक जरूर त्याच्यावर पोट भरतील, पण ह्या देशाचं जर पोट भरायचं असेल आणि लोकांना रोजगार देता येत असेल, तर जी योजना 1900 पहिल्या बजेटमध्ये ज्या योजना आल्या त्याच अजून इनकम्प्लीट आहेत असं माझं म्हणणं आहे. आणि त्या बजेटला जर तुम्हाला खरंच मूर्तरूप द्यायचं असेल तर त्या सरकारने ज्या काही योजना मांडल्या होत्या त्या नवीन काहीतरी त्यांना नावं देऊन त्याला दुसऱ्या पद्धतीने मांडून लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं, लोकांना रोजगार देणं आणि शेवटलं कसं आहे, रोटी कपडा मकान हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे एका फॅमिलीसाठी. आणि तो जर आम्ही पूर्ण करू शकलो या बजेटच्या माध्यमातून तर सरकारचं बजेट लोकांसाठी उपयोगी होईल. आणि आजच्या बजेटमध्ये मला विदर्भात काही दिसत नाही, महाराष्ट्रातही फार काही केलेलं नाही. नागपूरला नाग नदीसाठी काही पैसे त्यांनी दिलेले आहेत, गडकरी साहेबांच्या प्रयत्नांनी ते आलेले आहेत. आणि तुम्हाला माहीत असेल की आधी रेल्वेचं वेगळं बजेट होतं, ते आता या बजेटमध्ये कंबाईन झालेलं आहे. त्यामुळे रेल्वेमध्ये आम्ही काही मागण्या ज्या केलेल्या आहेत त्या ह्याच्यात फार काही मेट्रो वेट्रोच्या आहेत, तेच मेट्रोलाही काही पैसे दिलेले आहेत. आणि शेवटी कसं आहे की मी किती काही म्हटलं की हे करा ते करा, शेवटी तो येतो पैशाचा प्रश्न.
तर ह्या पैशाच्या आर्थिक नियोजनावर जे काही काम होत आहे या देशाचं, त्याच्यात सगळ्यांच्या आकांक्षा, इच्छा पूर्ण करता येणार नाही हे निश्चित. निर्मला सीतारामननी आपला प्रयत्न केलेला आहे. त्यांना भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने ते पूर्ण चांगलं केलेलं आहे. मोदींचंही त्याच्यावर असं भाष्य आहे, फडणवीसांचंही असं भाष्य आहे की चांगलं बजेट आहे. पण मला एकच म्हणायचं आहे की ज्या देशामध्ये 80 करोड लोकांना तुम्ही फ्री अनाज देता आहे, तो देश विश्वगुरु होण्याची काही संभावना मला दिसत नाही. म्हणून हे बजेट विश्वगुरु करणारं नाही आहे असं माझं मत आहे. धन्यवाद. जय विदर्भ.